आज पंगेश्वर कारखान्यावरती आंदोलन करण्यात आलेलं आहे. पंकजा ताईचा हे कारखाना होता आणि जे नमिता मुंदडा ताई आहे त्यांनी हे खरेदी करून घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये विकताना ते लोकांना कळू दिला नाही. जे लोक शेअर होल्डर्स होते, शेतकरी लोकांचे शेअरचे पैसे नाही दिले आणि त्यांचे PF, त्यांचे ऊसाचे, त्यांचे जे PFचे पैसे नाही दिले, त्यांचे जे आज ज्यावेळे तुम्ही साखरखाना उघडला होता त्यावेळे तुम्ही सगळ्यांशी शेअर दिले, त्यांच्याकडून जमिनी 40-40 हजार रुपये एकरमध्ये घेतली, पण आज तुम्ही त्या लोकांचे पैसे न देता ते कारखाना नमिता मुंदडा ताईला तुम्ही विकला पैसे न देता. अरे तुम्ही एकदा सांगितला होता, ज्यावेळे वैद्यनाथ कारखान्याला GSTची नोटीस आली होती त्यावेळे सगळे शेतकरी लोकांनी तुम्हाला 500, 1000 जसे ज्यांची शक्ती होती तुम्हाला गोळा करून दिले होते. आणि आज एक गोरगरीब शेतकरी तुम्हाला पैसे गोळा करून देऊ शकता. तुमची आज तिसरी पिढी, आज तुमचे घरचे 2-2, 3-3 आमदार खासदार आज गेले 30-40 वर्षापासून आहे, तरी पण तुम्ही लोकांचे पैसे देऊ शकत नाही कष्टकरी लोकांचे, आणि गोरगरीब लोक तुम्हाला देत आहे. आज काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? आणि मी एकच विनंती करते की लवकरच लवकर हे शेतकरी लोकांचे पैसे द्या, अन्यथा आम्ही मुंबईमध्ये येऊन मंत्रालय समोर आंदोलन उभा करू.